हाय, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. बघा आपलं काय चाललंय आज. आज त्या त्या पोरीच्या माशा त्या कसं पिल्लू पडले. तर चला आता मस्तपैकी आज काय बनवायचंय आपल्याला, आज बनवायचंय आपल्याला हे बघा पाणी ठेवलेलं आहे मी, तर ह्याच्यासाठी कुरड्या बनवायला, कुरड्या कुरड्या बनवायच्यात आपल्याला. त्यासाठी हे बघा मी घेतलेलं पाणी ठेवलंय पाणी आता. हां, आणि हे बघा आमचं चहा पण संगत चाललाय. साडेपाच वाजता उठून कामं चालू आहेत आमचे. हे बघा चिक चिक तयार झालेला आहे. आता आम्हाला लय पूर्ण रात्र <laughs> मेहनत लागली आहे ह्याला, तवा जाऊन हे का हे चिक तयार झालेला आहे छानपैकी. आहे का? चला आता दाखवतो गव्हाच्या कुरडया. <clears throat> पाच दिवस गहू भिजवले आणि पाच दिवसाच्या नंतर हे का रोहन लागलाय. हाय कर दे.
हाय.
तर आज पोरांची सुट्टी ना, संडे स्पेशल, तर त्याच्यामुळं आता मस्त कुरड्या बनवायच्या. आज आज पाच दिवसापूर्वी गहू घातले होते भिजायला. आता काल आम्ही गहू वाटून गाळून सगळं घेतलं आणि सकाळी आता साडेपाच वाजल्यापासून आमची कामं चालू आहेत ही. तर चला आम्ही तर उठलंच उठले, त्या का बाकीचे पोरं दोन झोपलेत रवीनाचे, आयांश आणि आयुष आणि अन्वी. हे बघा अन्वी आमच्या संगच उठली या. हे का अन्वी, ओले बाई, ओले ओले, हे का अन्वी, अले ले ले, अले ले ले. अन्वी उठली बघा, तिने पण तुम्हाला गुड मॉर्निंग केलेलं आहे सगळ्यांना. हा, आणि रवीना बाईचा चहा चाललाय बघा. हाय कर दे, चहा पिते बघा.
हॅलो.
तर चला आता ह्या का ऋषी पण आलेला आहे बाहेर.
हाय.
काय आज संडे स्पेशल?
चिक हटवायचंय.
चिक हटवायचं नाही, कुरडया बनवायच्या, कुरडई बनवायची संडे स्पेशल.
आम्हाला तर चिक हटवायचंय ना.
हा
मला तर चिक हटवायचं ना.
हा, ह्याला चिक हटवायचा आहे आणि ह्या का ह्याला ह्या का हे थांबलेत बघा कसे दोघांचे दोघ आहे का. तर चला आता तुम्हाला दाखवते अजून मी पुढं बारीक बारीक व्हिडिओ टाकणार आहे आता मी. आता हेच टाकते पहिलं आणि चिक हटताना दाखवते थोडंसं तुम्हाला. चला ह्या का मस्त आता ह्या का अशी धार लावलेली आहे आणि चिक हटायचं चाललेलं आहे आपलं. हो का, हो का अशी धार लावायची, बारीक धार लावायची आणि हो का चिक असा हटायचा, असं हलवत राहायचं. तर चला आता माझ्या हातात फोन आहे आणि हे पण चालू आहे, तर मी आता तुम्हाला दाखवते नंतर. तर चला हे बघा मस्त आपला चीक हटून तयार झालेला आहे चुलीवर. हा हा तर हे बघा मस्त हटायचं चाललेलं आहे. कुरडयाच कुरडया सकाळ सकाळ पाच साडेपाच वाजता उठलं होतं बघा, <clears throat> तेव्हापासून चाललेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. रोहन हटायला लागलाय, मी पण हटून हटून दमली, कारण ह्याला लय जो हटावं लागतं. म्हणजे असं हटलं ना गाठ नाही पडत. हे बघा, हे बघा गाठ अजिबात नाही पडलेली आणि आपला चीक मस्त तयार झालेला आहे, पांढरा शुभ्र गव्हाचा. तर चला गव्हाच्या कुरडया आपल्या चालू. हे का हे का डोळ्यात हे पण जात. हे का अजिबात गाठ नाही पडलेली आणि छानपैकी हे का चुलीवर चाललेला आहे. चार जण आहे आम्ही हटायला आणि करायला. आता आता हे का सोऱ्या पण काढलेला आहे आणि आपलं कागद पण काढलेलं आहे. आता हे हातरायचं आणि मस्त इथं टाकायच्या. दोन खाट भरत्याल बघा, जेवढं होईल तेवढं होईल. तर चला या या बिछा दे ना. हा हीच हातर, हिला काय झालंय चांगली ही. तर चला आता आम्ही घेतो हातरून मस्तपैकी. का चाललंय काम. चला आता चांगलं मस्त चिक घालायचं चाललेलं आहे कुरडई. तर हे बघा आता तिघ भाऊन बहीण भाऊ लागलेले आहेत. आता सुरुवात बघू आता कशी होते. अरे आणणार आहे ऋषी, रोहन सही आणणार आहे. आराम आराम त्या आराम आराम.
ठीक है.
हाँ हाँ चल तो गो घुमा. हाँ, बस बस उसके ऊपर चढ़. हाँ ना उसके ऊपर नहीं चढ़ाया.
हाँ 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 हाँ, समझ गया.
हाँ उसके ऊपर चढ़ाना है. आ, हाँ हाँ चला हे बघा मस्त हे बघा कुरडया चांगल्या तयार झालेल्या आहेत.
इतना इतना गैप क्यों दे रहे हैं? आइए.
हम्म छान पांढरे शुभ.
सही हो रहा हमने.
अरे येते ना थोडस ना जवळ जवळ टाक, त्याच्यात येणार नाही, दोन खाटा लागतील. गहू माहितीत का बारा किलो आहेत आणि बारा किलो मधले आता पाच सहा किलोचं केलंय आणि पाच सहा किलो हो का हे आहे ना बारा किलो गहू टाकलं होतं, पाच सहा किलो केलंय आणि पाच सहा किलोचं हो का अजून ठेवलेलं आहे.
रुक जा.
तर ते आता आज बघू, उद्या परत घालायच्यात. ह्या का ह्या झाकून ठेवलेलं आहे. ह्या का इथं पिल्लं कशी झोपल्यात. हो का सहा साडेसहाचा टायमिंग झालेला आहे आणि ह्या कशी झोप चालली पोरांची. हा ले हा का झोपेत.
अच्छा तर भात जाऊ देखा, हा देखा की तू देखा, उरण उरण लखा उरण लखा. चला आता दाखवते तुम्हाला अजून पुढं. ह्या का चाललेलं आहे काम. आणि माझ्याकडं आहे ह्या का हे पिल्लू, ह्या का हे पिल्लू, ह्या का ए ए ए ए ए हो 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 ह्या का दुसरं आलं, ह्या का आलं बघा माझ्याकडं. मला लय हो का. आता एक सोडलं, आता ह्या का हे, आता हे घ्यायचं वरती आजा. हा हो का हसू असं घ्यायचं ह्यांना. चाललंय काहीतरी हटिले मग.
कितना रह रहा, इतना ही रह
तर चला हो का मस्त पोरांना सुट्टी होती आज रविवारची, मग त्याच्यामुळं मग मला हल्ला घेतले बनवून हो का कुरडया छानपैकी, कारण संडेच्या दिवशीच करू शकतोय ना.
हाँ, इतना और रह रहा इतना आज
आता अशी म्हणलं तर रविनाचे तीन तीन पोरं, त्यात मग घरचं काम, स्वयंपाक पाणी, त्यातच हे रडतंय ते रडतंय ते चालू असतंय.
नाली
मग रविवारचं काय असतं माहिती आहे ना, रविवारचं पोरांची सुट्टी असती, त्या दिवशी मग अशी अशी कामं करून घ्यायची. तर त्याच्यामुळे हे केलेलं आहे.
नाली
आता हे गार व्हायला लागलाय चिक बरं का, मला वाटतंय थोडाच राहिले आता. हे काय हे काय रवीना बसली इथं. हो का एवढा राहिलाय अजून आहे का आहे का. चला आता चाललंय तिथं चुलीवरच आहे, लय झालं आणि थोडं राहिले आता. आणि अर्धा अजून ठेवलेलं आहेच म्हणा. हे बघा हे बघा तिथं पण आहे, त्या बाल बादलीमध्ये पण आहे का, इथं पण आहे. तर आता कुरडया छानपैकी झालेल्या आहेत. तर चला हे बघा मस्त तुम्हाला सांगितलं होतं ना मी, अर्धा किलो म्हणजे ना बारा किलोमधनं अर्धे बनवल्यात. आता अर्ध्यामध्येच दोन खाटं भरतात बघा, आणि बाकीचं राहिलेलं हे का मस्त बनल्यात कुरडया आहे का.
आहे का छानपैकी. आता अर्धी खाट टाकली, अजून एवढं एवढं झालंय. रोहनचं चाललेलं आहे हो का, हो का रोहनचं चाललेलं आहे. रवीना भरून देते या. आणि हो का इथं ह्याच्यात अजून एवढं आहे बघा. हो का. तर चला घेतो बनवून, आणि कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा कुरडयाचं. हो का. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. पुढच्या म्हणजे काय आता बघू काय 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 होतंय काय काय नाही. आज काय संडे स्पेशल आहे पोरांच्या. हो का सकाळ सकाळ पाच वाजल्यापासून चालू आहेत कामं. आज सुट्टी दोघांना सुद्धा. तर मग आता बघून त्या तिकडं पण ठेवलेले अजून. उद आज संध्याकाळी ते वाटण गाटण करून उद्या परत चिक हटायचा असा, आणि चिक हटून शनी परत उद्या घालावं लागत्याल, कारण रोहनची नाईट चालू झाली उद्यापासून. तर सकाळ सकाळ रोहन हाय मदतीला. तर आता हे का चालू आहे हो का. हा तर चला आता हे का राहिलं एवढं. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आज संडे, रविवार संडे स्पेशल काहीतरी येईल बघा चांगला बेत. हा चांगला बेत येईल. घ्या काळजी सगळ्यांनी. बाय करते झिंगाट, बाय.